नमस्कार मंडळी, आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला व्हिडिओ जाणून घेऊया. मनोज जरांगे पाटील यांनी मीडियासमोर धनंजय मुंडे यांना आव्हान दिलेले आहे. नार्को टेस्टचा अर्ज दाखल केला आणि आता लगेच तपासणीसाठी जायचे आहे. तर जरांगे पाटील हे धनंजय मुंडे यांना बोलतात, ते म्हणतात, चल लपू नको, पदरात झाट, लपायचं नाही, एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं. आता नार्को टेस्टला दोघं बसू, त्या मशिनीत नळ्या कुंकड घालीत बसायचं ते घाल, पण चल थांबायचं नाही आता. तुम्ही होता त्यावर काय मग केली, त्या हगाडी केली ती चल ना म्हणा आता. हे बघा, लपायचं नाही राव, जे असेल ना जातवान वागायचं, जातवान वागायचा. तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीच अर्ज दिलाय आणि माझा जर अर्ज जर चुकीचा असेल तुम्ही कसाही लिहून आणा, कोर्टात चला, हायकोर्टात चला, सुप्रीम कोर्टात चला, राष्ट्रपतीकडे चला, राज्यपालाकडे चला, तुम्ही कुठे चला, तिथं सह्या नाही केल्यात. दोन बापाच्या अवलाद, मी शेतकऱ्याचं पोरगा आहे, आम्हाला खरं पटतं खोटं नाही पटत. तो खोटं तुला हे करायची गरजच नव्हती हो. राजकारण चालू असतं, पाडापाड्या चालू असतात, एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं, एकमेकाविरोधात भाषण चालू, घातपातापर्यंत झाला तू. आणि ते भी माया आता सुट्टी नाही तुला. चल लपू नको, पदरा झाड, लपायचं नाही, एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं. आता नार्को टेस्टला दोघं बसू, त्या माशिनेत नळ्या कुंकडका घालीत घालून घे, चल थांबायचं नाही आता. आता दुसऱ्या आरोपीला अटक केलेलं आहे. आता तसा जो कॉलायर आहे त्यात नेमकी मागणी काय असणार आहे, का अटक केलं गेलं, पुढची प्रक्रिया आहे व्यवस्थित परत सुरू असं वाटतंय. ते कोण पोरगं आहे ना मला माहीत पण नाही, ते कांचन काहीतरी त्या पोराचं नाव आहे. त्यांनी यांना घरी येऊन नेलंय आणि परळीला नेलं, परळीला नेलं. आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं, तसे सगळेच चांगले पण एक आणखीन थोडं चांगलं आहे. मुख्य घ्यायला त्यांनी सांगितलं, आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला, याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि या आरोपीला घेऊन गेला होता. त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथे एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय ते. आम्ही एकामेकाला ओळखीत नाही, ते भी एकामेकाला ओळखीत नाही असं म्हणतायत. आणि कालची रेकॉर्डिंग तो ओळखीत नाही ना, तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरलाय त्यांनी, ते खूप मूडमध्ये आले म्हणे. लय उडते धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो, त्याच्यामुळे ही कट असलेला धनंजय मुंडेंनी स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांच्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलं आहे, हे सत्य आहे आणि हे उघड पडणार आता. फक्त अजित अजितदादांनी सांभाळून राहावं, अजितदादांनी खोडा घालू नये, अजितदादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं, खरं खरं काढावं काय असेल ते. मी तयार आहे म्हणतो ना, मग त्याला काय इथे मंत्री मंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लघळ होईल उलटा सुलटा, मी बोलून नाही हाताच, मग लघळ होईल प्रत्येक वेळेस, वाचवायचं नाही. मी म्हणतो ना चल, तू म्हणतो चल, मग प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम काय, मग चला नार्को टेस्ट सगळ्यात मोठी का, जिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण करू, कोर्टात चला, हायकोर्टात चला, जिथे न्यायचं तिथे मला घेऊन चला, मी सगळं काही करायला तयार आहे. जरांगेंना विचारलं, दादा गरुड कोण आहे, हा तुमच्याकडे भाकरी करायला होता का? त्यावेळी जरांगे म्हणाली, मी त्याला ओळखत नाही, मी त्याला पाहिलेलं नाही, आमचाच भाकरी करू करू फेस पाडायला आहे, याला आमच्याकडे भाकरी करायला ठेवायला, याला पैसे कोण देणार आहे, पगार कोण देणार आहे. आता सर्व पत्रकार बांधव, सर्व समाजाने पाहिलेलं आहे की आम्ही ज्या त्या ठिकाणी आम्ही आमच्या हाताने भाकरी थापितो आणि खातो, त्यामुळे हे मोठं षडयंत्र आहे. हे धनंजय मुंडे यांनी एवढ्या मोठ्या टोकावर जायला नाही पाहिजे. विरोध हे ते सुरू असतं, पण जीवावर उठणं हे योग्य नाही. मी पण काही सोपा नाहीये, ध्यानात ठेवा, असं म्हणून जरांगे पाटील यांनी मीडियासमोर त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत.
तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.